उपनगर पोली जा पोलीस स्टेशन मध्ये आंबेडकरवाडी या ठिकाणी दोन सख्या भावांचा खून झाल्याचं समोर आलेला आहे उमेश जाधव आणि प्रशांत जाधव अशी दोघांची नावं आहेत सध्या या ठिकाणी पोलीस प्रशासन पोहोचलेलं आहे तपास सुरू केलेला आहे आणि त्याबाबत नेमकं कुणी केलेलं आहे काय केलेलं आहे त्याबाबतची सत्यता पडताळून पाहत आहेत प्रशांनी मारण काय माहिती मिळाली आणि काय कारण होतं कोयत्यानी मारहाण झाल्याचं समोर येत आहे पण अजून नेमकी कशामुळं आणि कोणत्या कारणामुळं त्यांची भांडणं झालेली आहेत ते अजून स्पष्ट झालेलं नाही संशयितांच्या शोधासाठी चार पथक आता सध्या रवाना केलेली आहेत त्यामध्ये क्राईम ब्रांच दोन पथकं आहेत एक उपनगर आहे नाशिक रोड पोलीस स्टेशनचं पथक या ठिकाणी रवाना दोन भाऊ आहेत ते इथे नेमके काय करत होते कार्यक्रम बसले होते त्याबाबतचा पूर्ण तपास चालू आहे नेमकी घटना कशी झालेली आहे काय झालेली आहे बाबतच्या आजूबाजूच्या लोकांना देखील विचारपूस केलेली आहे पण त्यांनी पण कुठली उपयुक्त माहिती आतापर्यंत दिलेली नाही मॅडम एक अफवाजी येत होती फायरिंग झालेली आहे असं काही तपास फायरिंग वगैरे काही झालेलं नाहीये जे वार झालेले ते धारदार शस्त्रांनी वार झालेले